नमस्कार मित्रांनो, आपले Shevgaon-Pathardi News चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आज आपण प्रधानमंत्री कुसुम सोलर योजना संदर्भात महत्त्वाचे अपडेट्स माहिती घेणार आहोत. जर तुम्ही शेतकरी असाल आणि सोलर पंपासाठी अर्ज केला असेल तर ही माहिती तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची आहे. प्रधानमंत्री कुसुम सोलर योजना ही शेतकऱ्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेली महत्त्वाची योजना. या अंतर्गत शेतकऱ्यांना सोलार पंप बसवण्यासाठी अनुदान दिले जाते. यामुळे विजेचा खर्चही कमी होतो आणि सौर ऊर्जेचा वापरालाही प्रोत्साहन दिले जाते. मित्रांनो, जर तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज केला असेल आणि तुम्हाला निवड झाल्याबाबत मेसेज आला असेल तर तुम्हाला लगेच तुमचे ऑनलाईन पेमेंट करणे गरजेचे आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती मेसेज पडलेला असेल. पेमेंटसाठी शेवटची तारीख चुकू नका, कारण यामुळे तुम्ही योजनेच्या लाभापासून वंचित देखील राहू शकता. महावितरण केंद्राच्या अधिकृत वेबसाईटवर जा, तुमचा अर्ज क्रमांक टाका आणि पेमेंट प्रक्रिया पूर्ण करा. जर तुम्हाला काही त्रास होत असेल तर जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क साधा किंवा महावितरण कार्यालयाला भेट द्या. शेतकऱ्यांनो, वेळेवर पेमेंट केल्यास तुमच्या शेतात लवकरच सोलार पंप बसवण्यात येईल, ज्यामुळे तुमचा शेतातील खर्च देखील कमी होणार आहे. वेळ वाया घालवू नका आणि लवकरात लवकर प्रक्रिया पूर्ण करा. तर मित्रांनो, ही होती कुसुम सोलार योजनेची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन माहिती आणि अपडेटसह, तोपर्यंत सुरक्षित राहा. धन्यवाद.